अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती व गणेशोत्सव मंडळासाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती उपलब्ध. आकर्षक पेंटिंगमध्ये 6 इंचापासून 1.5 फुटापर्यंत शाडूच्या मूर्तीही उपलब्ध. होलसेल दरात रिटेल विक्री. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीही उपलब्ध. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 9404412598.
चिंचणी येथील महसूल सप्ताहानिमित्त आयोजित महाराजस्व अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. तहसील कार्यालय तासगाव व जिल्हाधिकारी कार्यालय सांगली महसूल विभाग यांच्या वतीनं महसूल सप्ताह 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 पर्यंत साजरा केला जातोय. सप्ताहामध्ये विविध शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवून योजनांचा लाभ दिला जाणार आहे. सदरचा महसूल सप्ताह तहसीलदार श्री अतुल पाटोळे, उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे व जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होतोय. तासगाव तालुक्यातील चिंचणी मंडळात 4/8/2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत मेळावा संपन्न झाला. सदर मेळाव्यात चिंचणी मंडळातील गावातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. सदर मेळाव्यात संजय गांधी निराधार योजना पात्र लाभार्थी यांना पेन्शन चालू करणं, जिवंत सातबारा अंतर्गत सातबारा वाटप करणं, पाणंद रस्त्यांच्या नोंदी सातबाराला घेणं, आधार कार्ड दुरुस्ती, आधार कार्ड काढणे, इतर शासकीय योजना अंतर्गत कामे याविषयी माहिती देण्यात आली. विविध दाखले, सातबारा यांचं वाटप करण्यात आलं. या मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी तहसीलदार अतुल पाटोळे, तासगाव मंडळ अधिकारी सौ सुरेखा जाधव, तासगाव ग्राम महसूल अधिकारी डी डी आधारी, वासुंबे ग्राम महसूल अधिकारी लक्ष्मी पाटील, बेंद्री ग्राम महसूल अधिकारी मुमताज मुलानी, नागाव ग्राम महसूल अधिकारी राजाराम कोळी, कुमठे गावचे ग्राम महसूल अधिकारी पी पी कोळी, कवटेकंद ग्राम महसूल अधिकारी कीर्तिकुमार धस, चिंचणी ग्राम महसूल अधिकारी टी एस पाटील उपस्थित होते. तसेच चिंचणी गावचे सरपंच, उपसरपंच ज्योतिकाकी पाटील यांची उपस्थिती लाभली. यावेळी चिंचणी मंडळातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, Tasgaon, सांगली.
कच्चे धागों का ये रिश्ता.
भाऊ बहिणीचं नातं प्रेमाचं, विश्वासाचं आणि संरक्षणाचं. या रक्षाबंधनाला फक्त राखी नाही, तर आठवणींची गाठ बांधा बहिणीच्या प्रेमासाठी आणि भावाच्या वचनासाठी. दत्त ज्वेलर्स घेऊन येत आहेत खास चांदीची राखी भावाच्या प्रेमासाठी. राखी खरी तर प्रेमही शाश्वत. मग कधी येत आहे खरेदीला? स्टॉक मर्यादित. दत्त ज्वेलर्समध्ये अल्पदरात आकर्षक पारंपरिक व ट्रेंडिंग डिझाईन्समध्ये चांदीच्या राख्या उपलब्ध. युनियन बँकेसमोर, मार्केट यार्ड मेन गेटजवळ, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, 9225576657.